हाय मित्रांनो, कसं आहे बघा, व्हिडिओ गाडी थांबली बघा, व्हिडिओ काढा म्हणलं. नाईटचा टाइम आहे, चला एक व्हिडिओ काढा म्हणलं. कसं असते मित्रांनो, कोणाची जर प्रगती व्हायची असली तर लोक त्याच्यावर लई जळतात. त्याला समोर चालला, हे करायला, म्हणजे व्हिडिओ काढायला, असं करायला, तसं. मित्रांनो, तुम्ही त्याच्यावर जळण्यापेक्षा तुमच्यावर किती लोक जळतात हे बघा मित्रांनो. हम्म. जळू द्या मित्रांनो, लोक जळाले तर काही टेन्शन नाही. जळले तितकं चांगलं असते, प्रगती होत असते आपली. जितकं जळेल लोक तितकं आपल्याला चांगलं असते. तुमचं काम तुम्ही करा मित्रांनो. म्हणजे आपण कसं कोणतंही चांगलं काम करायला गेलं लोकांना चांगलं वाटणार, अरे फालतू काम करायला वाटते. मित्रांनो कसं आहे, चला आपलं तर काम सोडून आपण काम करणार झाल्यानंतर दुसरं काही आपलं काम आहे, चालू आहे, तर टाइमपास म्हणून व्हिडिओ काढत आहे. तर काय करतात लोक, हसतात. हसल्यानं त्याला त्यांना मजा येते हसण्याची, पण आपल्याला चांगलं वाटते. लोक जळले तितकं आपलं चांगलं होत असते. जळू द्या मित्रांनो, लोकाला जळायला जळू द्या, पण हार मानू नका. लोक जळाले म्हणून हार मानायचं, लोक जळाले म्हणून हार मानायचं, मधातच कोणतंही काम सोडून द्यायचं. तुमची मेहनत तुम्ही करत राहा मित्रांनो. कोणतंही काम करा, गलत काम कधी करू नका. हम्म. गलत काम करायचंच नाही. काय आहे तुम्हाला, काय शरम आहे, लाज आहे? लाज सोडून जर तुम्ही काम केलं तर तुम्ही सक्सेस होऊ शकता. कोण्याच कामामध्ये लाज नाही. कोणतंही काम करा तुम्ही, व्हिडिओ काढा, कोणतंही ड्रायव्हिंग करा, कोणतंही कोणतंही काम, शेतातलं काम करा, कोणतंही काम करा, त्याला काहीच लाज नाही. हॉटेलमध्ये काम करा, काय लाज आहे? कोण्या कामा काम करण्यामध्ये लाजलं माणूस ते मागं झालं. कामामध्ये कधी लाजच नाही मित्रांनो. जर आज जर या क्षेत्रामध्ये उतरला असतं, म्हणजे व्हिडिओ शूटिंग करणं, हे करणं, त्याने त्याच्या जर मध्ये केलं असतं तर आज फायदा झाला असता. पण कसं असते मित्रांनो, टाइम गेल्यावर माणसाला माहीत होते की बा असं केल्यावर काय होते. आता तुम्ही लहान असता वेळेस लहान मुलाला किती सांगा त्याला समजत नाही. जेव्हा ते मोठं होईल त्याला समजते की अरे पुढलं माणूस आपल्या घरचे माणसं सांगत होते की असं नाही असं करावं. मित्रांनो कसं असते, ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस कोणालाच काही नाही, ज्यावेळेस त्याची बुद्धी चलल त्यावेळेस त्याला कळते की बा आपल्याला यानं चांगलं होतं, असं करावं नाही तसं करावं. त्यावेळेस त्यानं करते की त्यानं पस्तावा होते. तसं आम्हाला झालेलं आहे. आम्ही आम्ही या ड्रायव्हिंग लाईन मध्ये येऊन आम्ही फसलेले आहे. आता आम्हाला कोणतं काम जमणार काही नाही. चला चोक म्हणून आपलं टाइमपास म्हणून कोणता तरी व्हिडिओ काढता, चला असं करमन की थोडं फेसबुकवर, फेसबुक हो, यूट्यूब हो, इंस्टाग्राम हो, बघायचं. कोणी का आहे ना, पोटातून कोणी काही शिकत नाही मित्रांनो. पोटातून तर असं शिकलेलं जन्मल्यापासून कोणी शिकत नाही. दुसऱ्याचं ब- दुसऱ्याचं बघून कोणीतरी शिकते. म्हणजे दुसऱ्याचं बघून शिकत राहा. हम्म. कसं आहे मित्रांनो, आजपासून व्हिडिओ बनवायला चालू केले, पण आपल्याला काय तेवढं जमत नाही याच्यामधलं, पण दुसऱ्याचं बघून थोडं थोडं जमत आहे. फोटो वगैरे टाकत आहे फेसबुकवर, यूट्यूबवर. यूट्यूबवर काय तेवढं टाकत नाही, फेसबुक इंस्टाग्रामवर चालितो. पण कसं आहे, फेसबुकला हो इंस्टाग्रामला हो, जितकं तुम्ही बोलून टाकशाल, कोणतंही काम राहो, कोणतंही तुमचं ओरिजिनल कंटेंट टाका, बोलून टाका. तर चालू केलं आपण, बघू तर आपलं काय होते काय नाही, चलते नाही चलते, पुढे जाता व्हायरल होते नाही होते व्हिडिओ माहित नाही. कसं आहे मित्रांनो, एक ना एक दिन दिवस येईलच व्हायरल व्हायचा. लोक या क्षेत्रामध्ये येऊन आठ आठ नऊ नऊ वर्ष काम करतात, त्याला चार पाच वर्ष तर काही मेहनत व्हायलाच घालावं लागते. चार पाच वर्ष तर चार पाच वर्षानंतर त्याचा कोणता तरी व्हिडिओ जरा व्हायरल होईल असं, तेव्हापासून आपल्याला कळालं नाही. तेव्हा कोणते मोबाईल नव्हते, काही नव्हते. या क्षेत्रामध्ये येऊन बसले गाडी लाईन मध्ये, ड्रॉइंग ड्रॉइंग फील्ड मध्ये. कसं असते मित्रांनो, ड्रॉइंग फील्ड मध्ये ड्रॉइंग पहिलं ड्रॉइंग मध्ये बी कमाई होती जास्त, असं नाही म्हणून नाही. पहिली लई कमाई होती ड्रॉइंग मध्ये.
ड्रॉइंग अशी होती की आता कसं आहे, सगळं कळून गेलेलं माल मालक लोकांना, ऑनलाईन झालं सगळं. आता या ड्रॉइंगमध्ये काही कमाई नाही राहिली, पैसा कुठं छापायचं काही राहिलंच नाही, सगळं ऑनलाईन होऊन गेलं. तर आपलं करमणूक म्हणून काहीतरी आपल्याला शिकायला भेटते म्हणून तसं फेसबुक हो इंस्टाग्राम हो चालवायले. आता तुम्हाला कसं वाटते कमेंट करून सांगा, चांगला आहे नाही आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्रांनो. धन्यवाद. राम राम. हर हर महादेव.